मराठी बिग बॉसचा विजेता सुरज चव्हाण आणि अनिकिता अंकिता वालावलकर आणि कुणालचं लग्न झालं. कुणालचं आणि अंकिताचं ह्या दोघांचं लग्न झालं. त्यात मात्र सूरज का आला नाही? सूरज चव्हाण आणि अंकिता हे दोघं बहीण बहिणी भाऊचं नातं होतं, तर सूरज चव्हाण अंकिताच्या लग्नात का आला नाही? काय आहे पूर्ण प्रकरण, बघूया पूर्ण व्हिडिओ. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर मात्र सबस्क्राईब करून घ्या. का अंकिताने सूरज चव्हाण याला लग्नपत्रिका नाही दिली का? का सूरज चव्हाण याला अंकिताने सांगितलं नाही का? मित्रांनो, सर्वांच्या मनात एकच प्रश्न येतो आहे. सूरज चव्हाणचे फॅन्स विचारत आहे की सूरज चव्हाण अंकिताला बहीण मानायचा, हे दोघं बहिणी भाऊचं नातं होतं, पण मात्र सूरज चव्हाण अंकिताच्या लग्नात का गेला नाही? हा प्रश्न मात्र सर्वांच्या डोक्यामध्ये आहे. अंकिता वालावलकरने सूरज चव्हाणला फोन लावला की माझं लग्न आहे म्हणून. दोनदा सूरज चव्हाणला फोन लावला तर सूरज चव्हाण यांनी सांगितलं सूरज चव्हाण यांनी सांगितलं की मी शूटिंगमध्ये व्यस्त आहे, त्याच्या कोणत्या मराठी मूवीची शूटिंग चालू आहे, ते शूटिंगमध्ये व्यस्त आहेत, तर मी तुझं लग्न झाल्यावर तुला भेटायला येईल, तुझ्या घरी येईल, तुला शुभेच्छा देईन, असं सूरज चव्हाण यांनी अंकिताला कॉलवर सांगितलं. अंकिताने तिच्या यूट्यूब चॅनलवरती एक व्हिडिओसुद्धा पोस्ट केला आहे सूरज चव्हाणच्या विषयी, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि सूरज चव्हाणच्या विषयी तुमच्या मनात काय भावना आहे ते कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.